महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
युवा नेते ज्योतीराम पाटील यांचा वाढदिवस समाज उपयोगी कार्यक्रमातून उत्साहात साजरा. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज युवा नेते ज्योतीराम पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र केवळ सोहळ्यापुरता मर्यादित न राहता सामाजिक भान जपत विविध उपक्रम राबवून हा वाढदिवस समाज उपयोगी कार्यातून साजरा करण्यात आला. या खास दिवशी रक्तदान शिबिर, गरजूंना अन्न वाटप, वृद्धाश्रम भेट तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वितरण असे विधायक उपक्रम पार पडले. या सर्व कार्यक्रमांमध्ये स्थानिक नागरिकांचा, तरुणांचा आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. ज्योतिराम पाटील यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत समाजासाठी काहीतरी देण्याची संधी म्हणून मी प्रत्येक वाढदिवसाला सामाजिक कार्यच प्राधान्य देतो, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्धपणे व सामाजिक जाणीवेने करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनीही त्यांच्या कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मित्र ज्योतिराम भाऊ पाटील त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर ज्योतिराम भाऊ बद्दल सांगायचं झालं तर बरंचसं काही, पण थोडक्यात तुम्हाला सांगतो वेळेअभावी, कारण जर का आमच्यासारखे मित्र डोंबिवलीसारख्या शहरातून 400 किलोमीटर दूर वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येतात, यातच सगळं काही भाऊंबद्दल असलेलं प्रेम त्या ठिकाणी दिसते. आणि तुम्ही
आमचे मोठे बंधू ज्योतिराम भाऊ पाटील आज यांचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त भाऊच्या हातो खूप काही चांगले काम घडले आज, जसे की चारा वाटप, अन्नधान्य वाटप, अनाथ आश्रमामध्ये जेवण वगैरे वाटप आणि भरपूर जागेवर काही फळं फ्रूट वगैरे वाटप, घाटीमध्ये काही कार्यक्रम आयोजित केलेले भाऊनी ते पण, आणि मंदिरात आरती वगैरे, हे पण सगळ्या गोष्टी भाऊच्या हाताने आज घडलेल्या आहेत. आणि अशाच
मी जालना इथून आलो. माझं नाव आशिष ईश्वरसिंग चव्हाण, योद्धा ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आम्ही ज्योतिराम भाऊच्या बड्डेला, मी, सागर भाऊ, राम भाऊ मुळे, आमच्या इथला औरंगाबादचा सर्व मित्र परिवार, आम्ही दरवेळेस ज्योतिराम भाऊच्या बड्डेला येत असतो नेहमी. आमचे जुने संबंध आहे आणि दरवेळेस त्यांच्या बड्डेला, दरवेळेस बड्डेला येतो त्यांच्या.
वाढदिवसानिमित्त सामाजिक संपूर्ण जिल्ह्याभरात व जिल्ह्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रमाद्वारे माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्व युवक माझ्याशी एक वेगळ्या आपुलकीने जुडलेले आहेत. त्यांचा विश्वास कधी मी त्याला तडा जाऊन देणार नाही. माझ्यासारख्या सामान्य घरातील युवकाला इतकं प्रेम माझ्या सर्व मित्रपरिवाराने दिलं. आज एवढ्या मोठ्या संख्येने इथे माझ्या वाढदिवसासाठी सगळे उपस्थित राहिले. सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा एक शब्द होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या पावलावर पाऊल टाकून तुम्ही वाढदिवस साजरा केला आहे.
100%. गेल्या 5 दिवसापासून आपल्या या जिल्ह्यामध्ये समाज उपयोगी कार्यक्रमाद्वारे माझा वाढदिवस सर्व माझ्या मित्रपरिवाराने साजरी केला. त्यामध्ये अनाथ आश्रमामध्ये अन्नदान असो, आमच्या वारकरी संप्रदायाच्या आश्रमामध्ये त्यांना अन्नदान असो, गोरगरीब लोकांना जी मदत या माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून यांना करता आली, सगळ्या माझ्या जीवाभावाच्या मित्रांनी केली.
सर, येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन येणार आहे. काही जणांनी तुम्हाला महानगरपालिकेच्या जाण्याच्यासाठी शुभेच्छा दिल्या, याकडे तुम्ही कसं बघता?
नक्कीच मला आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांनी आणि माझ्या सर्व माझ्या मित्रांची इच्छा आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मी भाग घ्यावा. पण या गोष्टीला अजून वेळ आहे. येणारी परिस्थिती, त्यावेळेसच्या सगळ्या गोष्टी या बघून नक्कीच याच्यामध्ये आपण निर्णय घेणार.
तरुणांना काय संदेश द्याल तुमच्या वाढदिवसानिमित्तानं?
तरुणांना माझा हाच संदेश राहणार आहे की सर्व तरुणांनी आपला व्यवसाय, आपला शिक्षण या गोष्टीकडे फोकस गेला पाहिजे. सामाजिक कार्यात त्यांनी अग्रेसर राहिलं पाहिजे. वाईट सवयी त्यांनी केल्या नाही पाहिजे. आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नशाचं हे चालू आहे. खूप आपले युवक नशाच्या आहारी जात आहे. आम्ही आमच्या माध्यमातून जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा या गोष्टीला विरोध करतोय आणि याच्यातून आमचे सर्व जीवाभावाचे युवक बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय.